हा भन्नाट चवीचा नाश्ता कशापासून बनवला हे बघायचं आहे ना, तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. अगदी घरच्याच साहित्यामध्ये हा हलका फुलका नाश्ता बनवून तयार होतो. बाहेरून कुठलंही साहित्य आणण्याची गरज पडत नाही. तर त्यासाठी एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचे पीठ घेतले, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, एक चमचा तेल घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा. तर मळून झालं की मुरण्यासाठी झाकण ठेवून दहा मिनटे साईडला ठेवून द्यायचा. तर काही भाज्या घेतल्या, जेणेकरून कांदा, शिमला मिर्च आणि गाजर. तर कांदे असे स्लाईसमध्ये कट करून एका डिशमध्ये काढून ठेवले. त्याचसोबतच गाजरही असे सॅलडमध्ये चिरून असं डिशमध्ये काढून घ्यायचे आणि त्यासोबतच शिमला मिरची त्याच पद्धतीने चिरून घेतली आणि सर्व जिन्नस असे एका डिशमध्ये काढून साईडला ठेवून दिलं. तर पीठही छान आता मुरलेलं आहे. तर त्यावरती थोडंसं तेल घ्यायचं आणि हातालाही थोडंसं तेल लावून घ्यायचं. पीठ छान असं मऊ करून घ्यायचं आहे आणि मऊ करून झाले की त्याचे असे पेढ्याच्या आकाराचे गोळे बनवून ठेवलेले आहे. तर एक गोळी घेऊन त्याची पुरी लाटून घ्यायची आहे. तर जाडसर न लाटता अगदी पातळ अशी पुरी लाटून घ्यायची आहे. तर साधारणतः अशी पुरी लाटून घेतली, तुम्ही बघू शकता एकदम ट्रान्सपरंट अशी पुरी लाटून घे घेतलेली आहे. तर सर्व पुऱ्या लाटून झाल्या. उकळत्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल घालायचं आहे, जेणेकरून पुऱ्या एकमेकाला चिटकणार नाही आणि त्यामध्येच पुऱ्या घालायच्या आहे. गॅस हा मोठाच ठेवायचा आहे. तर जेवढ्या बनवल्या त्या पुऱ्या त्यामध्ये मावतील एवढ्या घालायच्या आहे आणि एक दोन ते तीन मिनटं ह्या पुऱ्या त्या पाण्यामध्ये उकडून घ्यायच्या आहेत. तर दोन ते तीन मिना मिनटानंतर एक एक करून सर्व पुऱ्या अशा साईडला काढून घेतल्या एका डिशमध्ये. थंड झाल्यानंतर पुरीच्या एका साईडने तेल लावून घ्यायचं, ती बाजू पलटून घेऊन दुसऱ्याही साईडने तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याचा असा रोल करून अगदी छोटे छोटे स्लाईस असे कट करून घ्यायचे आहे. तर तेल लावल्यामुळं ते स्लाईस एकमेकांना चिटकत नाही आणि सर्व असे सेपरेट करून घ्यायचे आहे स्लाईस. तर बघा किती सुंदर असे स्लाईस होतात त्याचे. तर याच पद्धतीनं बाकी सर्व पुऱ्यांचे मी असे स्लाईस कट करून घेत आहे, तुम्ही बघू शकता. तर सर्व असे सेपरेट करून घेतले. तर हे आता आपण साईडला ठेवून देऊया. तर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये घालायचं आहे मोहरी, त्यासोबतच जिरंही घालायचं आहे. जिरं मोहरी हलकंसं फुललं की त्यामध्ये कांदा घालायचा.
हलवून घ्यायचं. कांदा थोडासा ब्राऊन झाला की त्यामध्ये ठेचलेला लसूण घालायचा. तर लसूण हा ठेचूनच घालायचा, जेणेकरून त्याचा सुवास छान असा रिलीज होतो. त्यासोबतच त्यामध्ये शिमला मिरची आणि गाजरही घातलं, हलवून घेतलं. तर या भाज्या सॉफ्ट होण्यासाठी त्यावरती थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि इथे काही मसाले घेतले, जेणेकरून हळद, धने पावडर, जिरे पावडर, चटपटीत करण्यासाठी चाट मसाला आणि लाल मिरची पावडर, तर सर्व मसाले या भाज्यांमध्ये घालायचे आणि हलवून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की त्यावरती एक मिनटं झाकण ठेवलेलं आहे. तर पुन्हा झाकण काढलं तर त्यामध्ये दोन ते तीन चमचे टोमॅटो केचप घालायचं आहे. यामुळे या नाश्त्याला अगदी भन्नाट अशी चव येते. टोमॅटो केचप घालून झालं की त्यामध्ये पुऱ्या उकडलेलं थोडंसं पाणी ठेवलं होतं, तसंच ते पाणी दोन ते तीन चमचे पाणी घालायचं. तर बघा, पुन्हा झाकण ठेवून त्या भाज्या छान अशा थोड्याशा सॉफ्ट करून घेतलेल्या आहे. काय सुवास सुटलेला आहे. आणि लगेचच त्यामध्ये पुरीचे बनवलेले ते स्लाईसही घालायचे आहे. तर बघा, सर्व स्लाईस असे त्यामध्ये घालायचे आहे आणि हळुवारपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, हा नाश्ता अगदी खूपच असा सुंदर लागतो. बनवण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण अगदी पचनालाही हलका आणि चव तर एवढी भन्नाट लागते. तुम्ही एकदा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर असं मिक्स करून घ्यायचं. पूर्णपणे मिक्स झालं की त्यावरती आपण पुन्हा झाकण ठेवून देणार आहोत, जेणेकरून ते मसाले आणि स्लाईस हे सर्व असं एकजीव होतील आणि छान असा सुगंध सुटेल बघा. तर मिक्स करून झालं की त्यावरती थोडंसं अगदी मीठ घालायचं. आपण सुरुवातीला थोडंच मीठ घातलं होतं, तर आता झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं एक वाफ काढून घ्यायची. बघा, काय सुंदर असा सुवास सुटलेला आहे. एवढा सुंदर असा भन्नाट चवीचा असा नाश्ता हा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवत आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालूया. तर बाहेरून मॅगी पास्ता आणण्यापेक्षा अगदी घरामध्येच आणि तोही गव्हाच्या पिठापासून बनवलेला हा नाश्ता तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका.
आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करायलाही विसरू नका. तर हा नाश्ता तुम्ही कधी बनवता मग? रोजच्या स्वयंपाक करताना, पोळ्या करताना तुम्ही नक्कीच एक दोन ते तीन पोळीचं पीठ शिल्लक ठेवणार आणि त्यापासून हा नाश्ता बनवणार, याची गॅरंटी देते मी तुम्हाला. एकदा बनवला की तुम्ही नेहमीच हा नाश्ता बनवणार, कारण अगदी घराच्या घरच्या घरामध्ये असणाऱ्या साहित्यामध्येच हा नाश्ता बनवून तयार होतो. यासाठी बाहेरून कुठलेही साहित्य आणण्याची काहीच गरज पडत नाही. तर असा हा खतरनाक नाश्ता आवडला असेल तर लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.